राम राम मित्रांनो, आपल्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, पाहू शकतात मित्रांनो, हे सोयाबीन काल खळं केलेलं आहे. सतरा किलो बी पेरलं होतं मित्रांनो, एक पंचवीस गुंठे रानामध्ये. तर काल केल्याच्या नंतर साडे एकोणीस कटी भरले. तर माल अतिशय एक नंबरचा आहे मित्रांनो, पण कच्चा आहे, म्हणजे अजून येऊ दाताखाली चावल्याच्या नंतर कडकन वाजत नाही. तर मित्रांनो, हे पावसाची बी उघडीप झालेली, त्याला काय करणार आहे तर एक दोन ऊन देणार आहे. तर मग हे चांगलं वाळल्याच्या नंतर मग आपल्या गोदामात थप्पी मारणार आहे. तर
मोंढ्यात जाऊन द्या म्हणून.
तर मित्रांनो, तुम्हाला पण अशी जर जागा अडचण जर नसेल तर होईन तिथवर एक दोन ऊन देण्याचा प्रयत्न करा. तर पाहू शकतात मित्रांनो, हे इथे चवाळ्यावर टाकलेलं आहे. ऊन बी चांगलं आहे मित्रांनो, कडक ऊन पडले. तर भेटू अशीच नवीन माहिती घेऊन. आणि अजून बी जर सबस्क्रायबर केलं नसेल तर सबस्क्रायबर करा मित्रांनो, घंटीचं बटन वाजवा. काय नाही मित्रांनो, त्याला पैसे लागत नाहीत, फुकट आहे ते. आपलाच चॅनल आहे मित्रांनो शेतकरी बांधवाचा. तर अशीच नवीन माहिती घेऊन येत असतो मित्रांनो मी. तर चॅनल बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.